क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे पुणे येथील राहते घर राहिलेला फुलेवाडा तसंच फुले दाम्पत्यानं मुलींची पहिली शाळा सुरू केलेला भिडेवाडा इथं राष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यासंदर्भात सादर करण्यात आलेल्या विकास आराखड्यांचा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आज मंत्रालयात आढावा घेतला. देशात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून शैक्षणिक आणि सामाजिक सुधारणांच्या क्षेत्रात क्रांतिकारी कार्य करणाऱ्या फुले दाम्पत्यासारख्या महामानवांचे स्मारक त्यांच्या कार्याला न्याय देणारे असले पाहिजे. त्यासाठी हेरिटेज दर्जा आणि आधुनिक वास्तुकलेचा सुरेख मिलाप साधून हे प्रेरणादायी स्मारक तयार करण्यात यावे. स्मारकाच्या कामासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत दिला. उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या या बैठकीला अन्न व नागरी पुरवठा मंत्री भुजबळ, मुख्य सचिव डॉ. नितीन करीर, गृह विभागाच्या अपर मुख्य सचिव सुजाता सौनिक, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, अल्पसंख्याक विकास विभागाच्या प्रधान सचिव I. A. Kundan, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव आशिष शर्मा तर पुणे महापालिका आयुक्त विक्रम कुमार, पुण्याचे जिल्हाधिकारी डॉ. राजेश देशमुख दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या देशात त्यांच्यामुळं स्त्री शिक्षणाची सुरुवात झाली. आज समाजाच्या सर्व क्षेत्रात महिला आत्मविश्वासानं वावरताना दिसतात. त्याचे श्रेय सर्वस्वी क्रांतिज्योती सावित्रीबाईंना जाते. त्यामुळे सावित्रीबाईंचे कार्य, स्त्री शिक्षणासाठी त्यांनी सोसलेल्या हाल अपेष्टा, केलेला त्याग याची माहिती शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यातून युवा पिढीला मार्गदर्शन, प्रेरणा मिळाली पाहिजे. यासाठी प्रस्तावित स्मारकांमध्ये फुले दाम्पत्यांच्या जीवनकार्याबद्दलची माहिती देणारे थिएटर, UPSC, MPSC सारख्या स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केंद्र, कौशल्य विकासाचे प्रशिक्षण केंद्रासारख्या सुविधा असल्या पाहिजेत. नवे स्मारक पुण्याच्या हेरिटेज वास्तुसौंदर्यात भर घालणारे असले पाहिजे. त्यासाठी आराखड्यावर अधिक काम करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या.